मी विजय पाटील, वंचित बहुजन आघाडी दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष. विधानसभेच्या अध्यक्ष या नात्याने आम्ही काम करत असताना अशा प्रकारचं लक्षात आलं की नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जेव्हा प्रशासन व्यवस्थेकडे नागरिक लोक मांडतात तेव्हा मात्र प्रशासन व्यवस्था नागरिकांच्या अडचणी सोडू शकत नाही असली परिस्थिती आमच्या लक्षात आली. कारण की तिथले नागरिक लोक प्रशासन व्यवस्था ऐकत नाही, म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जे काही आमचे पदाधिकारी आहे त्यांच्याकडे कंप्लेंट केली असता, तक्रार केली असता आम्ही मात्र त्याला गांभीर्याने घेतलं आणि नागरिकांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आम्ही सुद्धा प्रशासन व्यवस्थेकडे गेलो, पण प्रशासन व्यवस्था मात्र जे आहे प्रॉब्लेम सोडू शकत नाही असली परिस्थिती जी आहे अलीकडे आम्हाला निदर्शनात आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे कार्यकाल चार वर्ष संपूनही लोकशाही विरोधी कृत्यातून इथली कुठली शहरामध्ये आणीबाणी नसताना सुद्धा नगरसेवकाशिवाय म्हणजे शासन, प्रशासन आणि नागरिक यामधला जो दुवा आहे तो म्हणजे नगरसेवक, आणि यामध्ये नागरिकांचा जो काही प्रतिनिधी समस्या निवारण करण्यासाठी निवडून येतो, परंतु मात्र अलीकडे प्रशासन व्यवस्थेत राज सुरू झाल्यामुळे नागरिक आपल्या समस्या दहा वेळा घेऊन जातात प्रशासन व्यवस्थेकडे, तरी सुद्धा मात्र दहा चक्रा मारतात आणि हताश होऊन घरी येतात आणि प्रॉब्लेम मध्ये दिवस काढतात. अशा परिस्थिती मूलभूत गरजा त्यांच्या पूर्ण होऊ शकत नाही असली परिस्थिती दिसून येत आहे. मग ती पाण्याची समस्या आहे, एरियामध्ये नगरामध्ये जे साफसफाई होत नाही अशा प्रकारची तक्रार आहे, शुद्ध पाणी मिळत नाही, पाणी लिकेज होत आहे, आरोग्य व्यवस्था जी आहे इथली गचाळ आहे अशा पद्धतीचे लोकांनी आमच्यासमोर मांडणी केली. त्याचप्रमाणे झोपडपट्टीचे प्रॉब्लेम सुद्धा आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या सहाही विधानसभेच्या अध्यक्षांकडे लोकांची तक्रार आहे.
त्याचप्रमाणे गटर लाईनचे प्रॉब्लेम, आरोग्याचा विषय हा प्रशासन व्यवस्था येतात, थोडंसं थातूर मातूर काम केलं, क्लीन केलं, स्वच्छ केलं की निघून जातात, पण मुळासकट मात्र प्रश्न निकाली निघत नाही. आणि अशा प्रकारची परिस्थिती नागरिकांच्या समोर असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी ही बाब गांभीर्याने घेतली आणि लोकशाही विरोधी जी शासन व्यवस्था इथे प्रशासन सुरू करत आहे हे कुठेतरी चुकीचं आहे. कुठलाही एखादा मुद्दा टाकून देतात आणि टाकून दिलेला आहे आणि म्हणतात की आरक्षणाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे आम्ही निवडणूक घेऊ शकत नाही. पण मात्र इथे नागरिकांचे प्रश्न आहे, नागरिकांचे प्रश्न हल कसे होईल याचा पहिले निवाडा इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थे संस्थेतील किंवा शासन व्यवस्थेतील जे काही अधिकारी आहेत, शासन व्यवस्था आहे, यांनी निपटारा करावा. अशा प्रकारचा आमच्या आजच्या मनपा प्रशासन राज हटाव आंदोलन येत्या अठ्ठावीस तारखेला आम्ही घेणार आहोत आणि इथल्या आयुक्ताला आम्ही जबाब विचारणार आहोत. अशा पद्धतीची आजची आजची पत्र परिषद आहे. Thank you.
हे जे राज हटाव आंदोलन जे आहे, नेमकं कुणाला निवेदन देणार आहात तुम्ही? म्हणजे सिव्हिल मध्ये जाणार की झोन मध्ये जाणार?
सिव्हिल
सांगा ना मग.
आमचं आंदोलन सिव्हिल लाईन जे महानगरपालिका मुख्य आयुक्त आहे तिथे जाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत आणि त्यांच्यासमोर नागरिकांच्या ज्या व्यथा आहेत त्या आम्ही मांडणार आहोत.
किती वाजतापासून वाजतापासून तुमचं हे आंदोलन?
आम्ही सकाळला अकरा वाजतापासून ते एक वाजेपर्यंत हे आंदोलन असेल.
आंदोलनामध्ये किती संख्या राहणार आहे?
जवळजवळ
राहतील की सामान्य जनता?
सामान्य जनता राहील आणि त्याचबरोबर पदाधिकारी राहील आणि जवळजवळ नागरिकांचे प्रॉब्लेम असल्यामुळे तीनशे चारशे लोकांचा नक्कीच तिथे जे आहे जमावटा असेल.
तुम्ही बोलताना असं बोलले की
त्यांनी न्यूज मागच्या वेळेला दिले, मागच्या अठ्ठावीस अठ्ठावीस तारीख होती, त्यानंतर पुन्हा पोस्टपोन केली त्यांनी की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला आहे की अजूनही कोणीतरी रीट टाकलेली आहे आणि त्यामुळे ते पुन्हा समोर ढकलण्यात आली आहे आणि येणाऱ्या मे महिन्यामध्ये चार तारखेला पुन्हा त्याचा निर्णय आहे. असल्या प्रकारचं नेहमी नेहमी दुसरं कारण सांगतात, परंतु सर्वोच्च न्यायालयाने निर्णय जो द्यायचा तो देईल, परंतु जे आहे ज्या लोकशाहीच्या पद्धतीने ज्या निवडणुका व्हायला पाहिजे त्या वेळेवर व्हायला पाहिजे, लोकशाहीच्या विरोधी व्हायला नको, अन्यथा लोकशाहीला धोका पोहोचेल.
आपका
कॉर्पोरेशन बोलो या शासन बोलो, जो महाराष्ट्र गवर्नमेंट है वो यही चाहती है लोगों की समस्या आपने अभी बोले ना कि हल होती है, लोगों की कोई समस्या हल नहीं होती। जब लोगों की समस्या लेके जब हम जोनल अधिकारी के पास जाते हैं, विभागीय अधिकारियों के पास जब जाते हैं, तो अधिकारी लोग समस्याओं को सुने बगैर उसको टालम टोल करते हैं। जब आम जनता जब खुद जाती है तो सबसे बड़ा प्रॉब्लम वहाँ पे क्रिएट होता है का रिश्वतखोरी का। अधिकारी लोग डायरेक्टली बोलते हैं इसके लिए इतना खर्चा लगेगा, आपको इतना पैसा देना पड़ेगा तो आपकी समस्या होगी। अब एक बंदे ने उससे घर के आंगन में इलेक्ट्रिक का पोल लगा है, एम एस ई बी को कंप्लेंट की है, एम एस ई बी बोलते डेढ़ लाख रुपए भरो, और तुमने उसके घर वालों के कभी पहले परमिशन लिए क्या वहाँ पे इलेक्ट्रिक का पोल लगाने की? इसी तरह से और कई समस्या है। घरकुल की समस्या उत्तर नागपुर में हम घरकुल पे काम करते हैं, घरकुल योजना पे गरीब लोगों को मकान बनाने के लिए बनाने के लिए जब शासन उनको पैसा दे रही है क्योंकि उनके पास पैसा नहीं है, और एन एम सी के लोग जाके उनसे वसूली कर रहे हैं कि तुमने यहाँ पे मकान बनाने का सामान डाला है।
तो आप उसको मुद्दा उठाइए ना,
तो यही बात बोल रहे हैं ना, हमारा कहना वही कि अगर प्रतिनिधि अगर हमारा रहता तो वो अधिकारी के सीने पे बैठ के काम करा के लेता, लेकिन अभी अधिकारी पे प्रेशर डालने के लिए कोई प्रतिनिधि नहीं है, इसलिए अभी अधिकारी लोग पार्टी है, आमतौर पर पार्टी है ना, हम जाते हैं, यही बता रहे हैं ना कि हम लोग जाने के बावजूद भी अधिकारी होगा तो तोरा देखो कितना बड़ा हुआ है, क्योंकि कोई सुनता नहीं है अधिकारियों पे, प्रशासन की कैसा उनपे वो हाथ है उनके सर पे, आधा तुम कमाओ आधा हमको।
जोनल सामने लाइए। आपकी पार्टी है ना, पार्टी है ना आपकी।
तो सबसे बड़ा ये भ्रष्टाचार अभी ये शासन जो चल रहा है ना, जहाँ पे महानगर पालिका में जो प्रशासन राज चल रहा है, सबसे बड़ा ज्यादा यहाँ पे भ्रष्टाचार बढ़ रहा है। और इसका जीता जागता उदाहरण मैंने आपको दिया हूँ। उसके अलावा घरकुल योजना के लिए भी जो भी एन जी ओ जो उसमें काम करती है,
चुनाव चुनाव होने के बाद में ये भ्रष्टाचार नहीं होगा।
भ्रष्टाचार होगा लेकिन प्रतिनिधि का उसके ऊपर वचक रहेगा अधिकारियों पे। अभी किसका वचक है अधिकारियों पे? अधिकारी डायरेक्ट बोल रहे हैं, मैं खुद भुक्तभोगी हूँ, मैंने अपनी जगह पे घर बनाया, एन एम सी बोल रही कि तुम को डॉक्यूमेंट दो ना, तो अपने तुम सरकारी जगह पे घर बना रहे हैं।
मैं चुनाव का विरोधी नहीं हूँ, मैं ये नहीं बोल रहा चुनाव नहीं होना चाहिए। मेरा कहने का मतलब ये है कि उनके रहने से वो भ्रष्टाचार होता है और वो पैदल आते हैं, बाद में कार पे घूमते हैं।
होता है, ये खत्म होने वाला नहीं है, ये खत्म होने वाला नहीं है। लेकिन जनप्रतिनिधि नहीं होने के कारण जनता की समस्या लेके वहां तक के कोई जाने वाला उतना लोग है नहीं। और हम लोग जब जाते हैं तो अधिकारी लोग कैसी है, वो उनके ऊपर किसी का वचक नहीं होने के कारण वो हम भी तुमके पे आ जाते हैं। तो हम क्या उनके
आंबेडकरी आंदोलनकारी हो दादा, आप लोग कैसे नहीं सुनेंगे? बाबा साहब ने इतना बड़ा परिवर्तन किए, आप लोग
नहीं, अभी फिर भी अभी उनका कहना यही है कि हमने उनकी कॉलर पकड़ के उनको मारना चाहिए। क्या ये हम लोग कर सकते हैं क्या?
बाबा साहब ने भी नहीं किए, फिर भी परिवर्तन हुआ ना।
इसीलिए हम आम्बेडकरी विचारधारा के लोग हैं, इसलिए हम ये लोग ये चीजें नहीं कर पा रहे हैं। नहीं तो किसी का कॉलर पकड़ के उनके केबिन से बाहर निकाल के दो कान नीचे बजाने में कोई जाएगा नहीं हमको।
ठीक है,
लेकिन हम भी आम्बेडकर विचारों के लोग हैं, इसलिए हम ऐसी नहीं करना चाहते।
क्या आव्हान करना चाहोगे नागपुर वासियों को?
इसलिए मैं नागपुर वासियों को यही आह्वान करूंगा कि जितने भी लोग हैं समस्याग्रस्त बोलो या नागपुर शहर के जितने भी पब्लिक पब्लिक है, लोग हैं, वो अट्ठाईस तारीख के इस जन आंदोलन में आए, अपनी अपनी समस्याएं सुनाने के लिए वहां पर लोगों को बताएं और अधिकारियों को बताएं। उनके क्षेत्र में उनके जोनल अधिकारी, पदाधिकारी जो वहाँ के अधिकारी है, वो उनके साथ में कैसे बर्ताव करते हैं, उनकी समस्याओं का हल करते हैं या नहीं करते हैं, ये चीजें आयुक्त के कान पे जाने को होना, लोगों को पता चलने को होना, क्योंकि जितनी भी पार्टियां हैं सब अपना अपना उल्लू सीधा कर रही है, अपने अपने पराठे सेक रही है। इन सब बातों का किसी को कोई लेना देना नहीं है। जनता जैसी भुगती है भुगतने दो, मरती है मरने दो, जैसी जी रहे जीने दो। ये उसूल आज के इस प्रशासन राज में चल रहा है।
ये आंदोलन मनपा मुख्यालय सिविल लाइन्स में है।
हाँ जी,
येस,
ये आंदोलन जो आपका
सिव्हिल
सिव्हिल
मुख्यालय में है।
हाँ, महानगर पालिका का सिविल लाइन का ऑफिस है। अट्ठाईस तारीख को हमारा आंदोलन वहीं पे रहेगा। ग्यारह बजे से हम लोग वहाँ पे खड़े हो गए, आंदोलन करेंगे और एक बजे के पहले हम मनपा आयुक्त को हम निवेदन देने जाएंगे।
धरणे करणार आहे की काय नारे निर्देश
नारे
नारे निर्देश राहणार आहेत।
नारे निवेदन.
पुन्हा कोणाला विचारायचं? ठीक आहे.
आघाड़ी का अध्यक्ष हूँ प्रवीण पाटिल। वैसे हम चार विधानसभा के चारों अध्यक्ष हैं, सभी के अपने अपने विभाग में अलग अलग समस्याएं हैं, जनता की समस्या है। इनमें से भी हम दो लोग बोले हैं, बाकी दो लोग और अपनी अपनी समस्या बताएंगे।
मी गणेश हरकंडे, पूर्व नागपूर विधानसभा अध्यक्ष. गणेश गणेश हरकंडे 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 हरकंडे, पूर्व नागपूर अध्यक्ष विधानसभा.
हरकंडे.
वंचित बहुजन आघाडी हे आंदोलन यासाठी करून राहिलेली आहे. अठ्ठावीस तारखेला गेल्या तीन चार वर्ष झाले महानगरपालिकेचं जे आपलं नगरसेवकचं इलेक्शन होतं झालं नाही, परंतु आता हे प्रशासन राज जे बसलं आहे, या प्रशासन राजमध्ये लोकांना खूप त्रास होऊन झाला. समस्या जसे नगरसेवक आंदोलन नगरसेवकांकडे सकाळी आपण जो कंप्लेंट देत होतो, आज जनसेवा जनसेवा करण्यासाठी आपण जे कार्यालय उघडले आपल्याकडे कंप्लेंट येतात, परंतु महानगरपालिकेमध्ये आज असं झालं आहे की प्रशासन राज असल्यामुळे ते लोक कंप्लेंट ऐकत नाही आणि जे सत्तेवर असतात त्या लोकांच्या कंप्लेंट ऐकून घेतात. जे आमच्यासारखे जे वंचित बहुजन आघाडी आणखी इतरही पक्ष आहे त्यांचे कामं करण्यासाठी यांना टाळाटाळ करण्यात खूप जास्त प्रशासन राज आज हेवी होऊन राहिलेला आहे. कुणाच्या प्रेशर खाली काम करतात माहित नाही. वंचित बहुजन आघाडीचं एखादं निवेदन दिसलं की ते निवेदनाचं ते निपटारा करणार नाही. हे आज भेजतो मग इंजिनियर कल भेजतो. आज या पूर्व नागपूरमध्ये नागपूर शहरामध्येच पाण्याचा प्रश्न असेल, परंतु पूर्व नागपूरमध्ये पाण्याचा प्रश्न, इलेक्ट्रिकची समस्या आणि गेल्या काही दिवसामध्ये डम्पिंग यार्डची समस्या सुरू आहे. आज त्या डम्पिंग यार्डमध्ये प्रशासनाने जर आणि महानगरपालिकेने जर लक्ष दिलं असतं, आज ती आग लागून ते जो दूषित वातावरण, स्वास्थ्याची ज्या आजूबाजूला एरिया, चांदमारीचा परिसर, जो भांडेवाडी एरिया, त्यामध्ये जो आज कितीतरी लोक नागरिक बिमार झाले, त्यांच्या हॉस्पिटलला त्यांचा इलाज चालू आहे, परंतु त्यांनाही त्यांनी काहीतरी अनुदान द्यावं. त्यासाठी हे सगळं प्रशासन राज जर हटलं तर जनतेच्या समस्या घेऊन आम्ही नगरसेवक या नात्याने जे काही निवडून येईल त्या नात्याने या महानगरपालिकेमध्ये जनतेच्या समस्या मांडू, म्हणून या प्रशासन राज हटला पाहिजे. म्हणून आम्ही हे निवेदन महानगरपालिका आयुक्ताला देणार आहोत आणि त्यानंतर कलेक्टरला देण्याचं ठरलेलं आहे. निवडणूक आयोगाला, जेणेकरून त्यांनी जरी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की बुवा जनतेच्या समस्या सोडवण्यात आम्ही असमर्थ होऊन राहिलेलो आहोत. जनतेला आमच्याजवळ येण्यासाठी आज समजा दहा वाजता महानगरपालिका उघडते तर प्रत्येक माणूस आज मजूर माणूस दहा वाजता महानगरपालिकेत जाईल, तो अकरा वाजता साहेबाची वाट पाहिल आणि दोन वाजता घरी जाईल, मग त्याची रोजी चालली त्याच्या रोजीचं काय प्रश्न हा येऊन राहिला. महानगरपालिकेमध्ये एक साधारण माणूस गेला, आज ऑनलाईन त्यांनी वेबसाईट सुरू केली आहे, परंतु ऑनलाईन निपटारा करत नाही. जेव्हापर्यंत त्यांच्यावर प्रेशर येणार नाही तेव्हापर्यंत महानगरपालिकेचे कोणतेही अधिकारी ह्या समस्या सोडवण्याच्या नागरिकांकडे लक्ष देत नाही. म्हणून ही प्रशासन राज हटायला हवा आणि येणाऱ्या ह्याच्यात महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरात लवकर लागावं ही वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी अठ्ठावीस तारखेला अकरा वाजता सिव्हिल लाईन महानगरपालिकेचा ऑफिस इथे नारे निदर्शनचा कार्यक्रम अकरा ते एक या दरम्यान घेणार आहे आणि प्रशासन राज हटवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करून येणाऱ्या काही दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडी महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच पाहिजे यासाठी कार्यरत राहील आणि प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.